इच्छेच पडली का गोटा घेऊन नाही देऊन घ्या आरक्षण मराठीत का हा ते काय ते जरी आले मीच मराठा बंधन मुक्त केला होता त्यामुळं कोण निवडून येणार कोण पडणार याशिषयी आम्हाला देणं घेणं नव्हतं काही सुतक पडायची काही गरज नव्हती यांचं नाम काय देणं घेणार हा मराठाच मराठाच मुक्त होता कोणाचं काम करा म्हणून सांगितलं होतं मराठ या राज्यात मराठ्यांशिवाय कोणी सत्ता स्थापन करू शकत नाही मराठ्यांच्या नादी लागणे एवढी सोपी गोष्ट नाही हा आम्ही मैदानातच नव्हतो ना आम्ही मैदानातच नाही येत आम्ही मैदानात असतो तर मग जिरुविली असतो तुम्हाला जर वाटतंय ना जारांगी फॅक्टर फेल झाला मराठा फॅक्टर फेल झाला उद्याचा उगणारा दिवस आमचा असणार आहे मग भाऊ एक बार सामुदा हो? आता आम्ही सरकार स्थापन झाल्याच्या नंतर मराठीच सांगू ना सरकार स्थापन झाल्याच्या नंतर आम्ही आमची तारीख डिक्लेअर करणार सामूहिक उपोषणाची राजकारण हा विषय वेगळा आहे राजकारण माझ्या समाजाला महत्वाचं नाही आरक्षण महत्वाचं आहे लेकरांसाठी कारण आता ऍडमिशन आहेत पुन्हा काही भारत्या निघणार आहेत त्याच्यासाठी आपले लेकरं सुशिक्षित बेकार म्हणून घरी हिंडू नये आपल्याला आरक्षणाची गरज आहे त्यामुळे सगळ्यांनी ताकदीने लढायचं आपला सगळ्या पक्षात विखुरलेला बलाढ्य समाज असल्यामुळं विखुरला होता परंतु आता पुन्हा एकत्र येणार आणि मराठा समाज मराठा जातीसाठी त्याच्या अस्मितेसाठी लढणार कारण प्रत्येकाला अस्मिता महत्वाची असते जातीची बैठक नाही हो बैठक नाही पण शक्यता आता काय बैठक घ्यायची आम्ही एकच आता दाखवायची गरज नाही पडत आम्हाला ते पहिले होत हे दाखवून ते दाखवून यांच्या नादे लागून आता काही दाखवायची गरज नाही आम्हाला आमची एकजूट हाय का नाही आम्हाला नारागुडावर असंच म्हणले होते की म्हणले हे मराठी आता नाही राहिले तिकडे माग चार दिवस धाक मारली होती आम्ही उभा राहायला सतराशे करोड जागा नव्हती दाखवायची गरज नाही आता आम्ही यांचं सरकार स्थापन झालं कि बसणार फक्त सरकारने मराठ्यांशी बेमानी करायचे नाही आरक्षण द्यायचं तुम्ही नाही दिलं ना हे सामूहिक कुपोषण तुम्हाला गुडघर मराठी संघ कल के चुनाव दोनशे चार मराठा कॅन्डिडेट जो आहे का क्या क्या जे म्हणते ना ते फॅक्टर फेल हे म्हणते जरा फॅक्टर फॅल अरे या मराठ्यांच्या फॅक्टर मुळे दहशती मुळे कपा कप मराठ्याला तिकीट वाटलेत मराठीच झाले ना दीडशे वरचे दोनशे चार वर गेले ना तुमचं काय टेकोचे दट्या खाना ती दट्या खाना दुसऱ्यात गर्दी हिंडतोन म्हणतो हिम ही गर्दी